जय महाराष्ट्र मित्रांनो, 13 तारखेला होत असलेल्या महाराष्ट्रातल्या चौथ्या टप्प्यातील मतदानाच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी चंद्रकांत खैरे यांच्यासाठी संभाजीनगरमध्ये सभा घेतली आणि या सभेची सुरुवातच त्यांनी टीका टिप्पणी करण्यापासून आणि टोमणे मारण्यापासून केली, जी त्यांची नेहमीची सवय आहे. ज्या असदुद्दीन ओवेसी यांनी संभाजीनगरमध्ये सभा घेऊन उद्धव ठाकरे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, SHIVSENA यांची खिल्ली उडवली, टर उडवली, त्यांना प्रत्युत्तर देण्यापेक्षा narendra modi आणि भारतीय जनता पक्षाला टोमणे मारण्यातच उद्धव ठाकरे यांनी धन्यता मानली. संभाजीनगरच्या ज्या मराठवाडा सांस्कृतिक महामंडळाच्या मैदानावर बाळासाहेब ठाकरे यांच्या खचाखच सभा व्हायच्या, जिथे पाय ठेवायला जागा सुद्धा नसायची, तेच मैदान उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी अर्ध्यापेक्षा जास्त रिकामं होतं. बरं, जी गर्दी जमवण्यात आलेली होती ती सुद्धा भाड्याची होती, हे वेगळं सांगण्याची अजिबातच गरज नाही. उद्धव ठाकरे यांनी संभाजीनगरमध्ये जी सभा घेतली त्या सभेचा आजच्या व्हिडिओमधून आम्ही फडशा पाडलेला आहे, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की उद्धव ठाकरे किती भरकटलेले आहेत, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि केवळ modi द्वेषापायी उद्धव ठाकरे कसे हिरव्या रंगामध्ये न्हावून निघत आहेत. आपल्या फुटकळ भाषणाची सुरुवात उद्धव ठाकरे यांनी narendra modi यांच्यावर टीका करण्यापासून सुरुवात केली. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्राने narendra modi यांना झुकवलं आहे, यांना वाकवलं आहे. अहो उद्धव ठाकरे साहेब, कोण झुकलंय आणि कोण वाकलंय हे दोनच दिवसांपूर्वी सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. sharad pawar यांनी तुम्हाला खोलीतून हाकलून दिलं, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि sharad pawar यांच्यासमोर कोण झुकलं, कोण वाकलं, sharad pawar यांच्याकडे लोटांगण घालत कोण झोपलं हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. तेव्हा narendra मोदींना महाराष्ट्राने झुकवलं आहे असं तुम्ही कुठल्या तोंडाने म्हणता? बरं, उद्धव ठाकरे यांचं पुढचं विधान तर यापेक्षा जास्त हास्यास्पद. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की मी लातूरला गेलो होतो सभा घेण्यासाठी आणि त्यानंतर म्हणजे माझ्या सभेनंतर narendra modi यांची सभा होती, त्यामुळे लातूर विमानतळ बंद करण्यात आलं होतं. पुण्यामध्ये narendra modi यांनी जेव्हा सभा घेतली तेव्हा त्या सभेला आणि पुण्याला छावणीचं स्वरूप होतं. हे काय आहे? अहो, narendra modi हे देशाचे पंतप्रधान आहेत, हे तुम्ही सोयीस्करपणे का विसरत आहात उद्धव साहेब? तुम्ही आता सध्या केवळ एक आमदार आहात आणि एका गमावलेल्या पक्षाचे प्रमुख आहात, त्यामुळे तुमच्या सुरक्षेमध्ये आणि narendra modi यांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये जमीन आसमानाचा फरक हा असणारच आहे. पुढे उद्धव ठाकरे असं म्हणतात की मी कोणाला भीत नाही. मग narendra modi इतकी सुरक्षा व्यवस्था वापरून कोणाला घाबरत आहेत? उद्धव ठाकरे साहेब, तुम्ही कोणाला भीत नाही? अहो, तुम्हालाही कोणी भीत नाही, पण ज्या लोकांना narendra modi यांच्यापासून भीती आहे ते घातपात करण्याची शक्यता आहे, ते घातपात घडवू शकतात आणि हा घातपात होऊ नये म्हणूनच तर देशातल्या सुरक्षा यंत्रणा narendra modi यांना संरक्षण देतात, कारण ते आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांची मागणी अशी आहे की नरेंद्र मोदींनी माझ्यासारखं एकटं फिरवून दाखवावं. अहो, तुम्ही एकटं फिरता कारण तुमच्यासोबत लोकच नाहीत आणि नरेंद्र मोदींना हे करण्याची अजिबात गरजच नाही. त्याचं कारण असं आहे, narendra modi जिकडे जिकडे जातील, जिथे जिथे जातील तिथे तिथे लोक स्वतःहूनच त्यांच्यासाठी गर्दी करतात. तुमच्यासाठी कोणीही गर्दी करत नाही. तुम्हाला भाड्याने माणसं आणावी लागतात तुमच्या सभांसाठी. हा तुमच्यातला आणि narendra modi यांच्या सभांमधला मुख्य फरक आहे. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की narendra modi घाबरलेले आहेत म्हणून इतक्या सभा घेत आहेत. अहो, तुम्ही तर बिनधास्त आहात ना, तुम्ही तर कोणाला घाबरलेले नाही आहात ना, मग उद्धवराव तुम्ही इतक्या सभा का घेत आहात बरं? आता या प्रश्नाचं उत्तर देताना उद्धव ठाकरे असं म्हणतात की मी माझ्या महाराष्ट्रासाठी सभा घेतोय. अहो, तर मग narendra modi सुद्धा देशासाठी सभा घेत आहेत. ज्याप्रमाणे तुम्ही म्हणता की हे महाराष्ट्र माझं कुटुंब आहे, त्याप्रमाणे narendra modi देखील म्हणतातच की हा देश माझं कुटुंब आहे, या देशासाठी मी माझे प्राणपणाला लावू शकतो. गेल्या 10 वर्षांमध्ये narendra modi यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचा एक आरोप सुद्धा लावू शकले नाही, म्हणून तुम्हाला नको ते मुद्दे काढून लोकांची माथी भडकवण्याची गरज पडलेली आहे. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की narendra modi आता भरकटले आहेत का? तर 2 दिवसांपूर्वी वृत्तपत्रांमध्ये आणि न्यूज चॅनल्समध्ये एक बातमी झळकली ज्यामध्ये मुसलमानांची भारतातली संख्या वाढली आहे. आता यावर उबाठाने म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि उबाठा स्वतःच कसे भरकटलेले आहेत हे त्यांनी स्वतःच सिद्ध केलं. प्रश्न उपस्थित करताना उद्धव ठाकरे असं बोलले की मुसलमानांची संख्या वाढलेली आहे, तर मग मला कळत नाहीये की हे नेमकं काय प्रकरण आहे. narendra modi कोणाच्या बाजूने आहेत? मुसलमानांच्या बाजूने आहेत की हिंदूंच्या बाजूने आहेत? मला तर हे काही समजलेलंच नाही. अहो, हे समजण्यासाठी ना थोडी बौद्धिक क्षमता असणं अत्यंत गरजेचं असतं. मात्र modi द्वेषापायी तुम्ही केवळ तुमचा पक्षच नाही तर तुमची बौद्धिक क्षमता सुद्धा गमावून बसलेले आहात. राहता राहिला मुसलमानांची भारतामधली संख्या वाढण्याचा प्रश्न, तर त्यासाठीच समान नागरी कायदा आणि कुटुंब नियोजन कायदा येणार आहे आणि म्हणूनच मोदींना 400 पार जायचं आहे, कारण त्यांच्या खासदारांची संख्या जितकी जास्त असेल तितकेच त्यांना असले कायदे करणं सोपं जाणार आहे. मात्र हीच गोष्ट उद्धवजींना खटकत असते. बरं, मुसलमानांचा जेव्हा विषय निघालाच, उद्धवरावांनी जेव्हा स्वतःच काढला तेव्हा स्वतःच त्यावरून घुमजाव केलं आणि लगेच विषय भरकटवून टाकला. खरं तर अपेक्षित हे होतं की 2च दिवसांपूर्वी इम्तियाज जलील आणि असदुद्दीन ओवेसी यांनी जी गरळ ओकली आहे हिंदू समाजाबद्दल, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल, त्यावर उद्धव ठाकरे काहीतरी बोलतील अशी अपेक्षा होती. मात्र उद्धव ठाकरे त्यावर काहीही बोलले नाहीत. ते फक्त आणि फक्त narendra modi आणि भाजपवर टीका करण्यामध्ये गुंग होते. आधी उद्धवरावांनी इम्तियाज जलीलला उत्तर द्यायला पाहिजे होतं. इम्तियाज जलील आणि असदुद्दीन ओवेसी त्यांच्या जाहीर सभेतून उघडपणे बोललेले आहेत ना की येत्या 5 वर्षांमध्ये बघा आम्ही या हिंदूंचे कसे हाल करतो ते, यांची कशी अवस्था करतो ते, यांचा सामूहिक सुंथा होणार आहे, अशा घोषणा यांच्या जाहीर सभेमध्ये देण्यात आलेल्या होत्या. त्यावर उद्धवराव यांचं तोंड उचकटलंच नाही. त्यावर उद्धवराव काहीच बोलले नाही, कारण उद्धवरावांना माहीत आहे की आता सध्या मुसलमानांच्या विरोधामध्ये जर आपण बोललो तर मुस्लिम लोक आपल्याला मतदान करणार नाही. अहो, ते तसेही तुम्हाला मतदान करणार नाहीच आहेत आणि ही गोष्ट तुम्हाला या जन्मामध्ये कधीतरी कळावी एवढीच ईश्वराकडे आमची प्रार्थना आहे. उद्धव साहेबांनी मध्ये एक प्रश्न उपस्थित केला की narendra modi माझ्या सेनेला नकली सेना बोलले, हे कितपत खरं आहे? एवढंच काय तर narendra modi असं बोलले की मी बाळासाहेब ठाकरे यांची नकली संतान आहे आणि यातून बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेबांचा, माझ्या मासाहेबांचा अपमान झालाय. अहो, narendra modi जे बोललेले आहेत ना ते तर केवळ एक ट्रेलर आहे. तुम्ही थोडंसं आहे ना समाजामध्ये फिरा, sambhajinagarमध्ये फिरा आणि बघा लोक तुमच्याबद्दल काय काय बोलत आहेत. आणि तुम्ही काय म्हणतात हो की हा बाळासाहेबांचा अपमान आहे म्हणून. खरा अपमान तर तुम्हीच केलेला आहे बाळासाहेबांचा. खरं तर तुम्ही असदुद्दीन ओवेसी आणि इम्तियाज जलीलला त्याच्याच भाषेमध्ये उत्तर द्यायला अपेक्षित होतं, मात्र तुम्ही ते केलेलं नाही आहे. उद्धव ठाकरे यांनी नंतर प्रश्न असा उपस्थित केला की narendra modi यांनी पंतप्रधान बनण्यासाठी माझ्याकडून पत्रावर सही घेतली तेव्हा बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटत असेल, आणि जेव्हा यांनी माझी सेना फोडली तेव्हा बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटत असेल. अहो उद्धवराव, तुमच्याच sambhajinagarमध्ये येऊन म्हणजेच सेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये येऊन असदुद्दीन ओवेसी आणि इम्तियाज जलील तुमच्याच पित्याबद्दल आणि तुमच्याबद्दल जे वाह्यात बोललेले आहेत ते ऐकून त्यावर तुम्ही शांत बसलेला आहात. यामुळे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला खरंच काय वाटत असेल हो? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? बाळासाहेबांचा आत्मा खरंच तळमळत असेल का हो? तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढे उद्धवराव असं म्हणतात की महाविकास आघाडी पडल्यावर म्हणजेच narendra modi आणि DEVENDRA FADANVIS यांनी महाविकास आघाडी पाडल्यावर बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटलं असेल? अहो, त्यांना योग्यच वाटलं असणार आहे. उलट त्यांनी तर narendra modi आणि DEVENDRA FADANVIS यांना शुभेच्छाच दिल्या असतील, कारण बाळासाहेब स्वतःच बोललेले होते की ज्या दिवशी काँग्रेस सोबत जावं लागेल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेल. मात्र तुम्ही आपल्या स्वतःच्या पित्याच्या विचारांना तिलांजली दिलेली आहे आणि इथेच तुम्ही सिद्ध केलेलं आहे की तुम्ही त्यांच्या विचारांचे नकली वारसदार आहात. अहो, तुम्ही तर इतके लाचार झालेले आहात या काँग्रेसपायी आणि या मुस्लिम मतांपायी की तुम्ही स्वतःच मुख्यमंत्री असताना बोललेले होते की संभाजीनगरचे नाव बदलण्याचे गरजच काय. अहो, मी म्हणतोय ना ते sambhajinagar आहे बस. तेव्हा राज ठाकरे यांनी तुमची जी साल्टी सोडली होती ती जरा आठवा. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की मी narendra modi यांची भाषणं कधीच ऐकत नाही. अहो, ती भाषणं खरं तर तुमच्यासाठी नाहीच आहेत, ती ज्या लोकांना विकास हवा आहे, प्रगती हवी आहे त्या लोकांसाठी आहे. जे लोक सतत प्रत्येक गोष्टीला विरोधच करतात त्यांच्यासाठी ही भाषणं असूच शकत नाहीत ना. उद्धव ठाकरे यांनी आपल्या या भाषणामध्ये एक अत्यंत हास्यास्पद विधान केलेलं आहे मित्रांनो. त्यांचं म्हणणं असं आहे की narendra modi यांनी काश्मीरमधून जे 370 कलम हटवलेलं आहे ते खरं तर हटवलेलंच नाही आहे. आणि हे कशाच्या बळावर हे बोलले तर यांचा तो असीम सरोदे नावाचा एक वकील आहे जो मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये निर्लज्ज बनो अभियान चालवत होता. हा ब्रिगेडी माणूस, याच्यासोबत ते विश्वंभर चौधरी आणि तो डुप्लिकेट पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार निखिल वागळे, या लोकांना खरंच अक्कल आहे का हा खरं तर मोठा प्रश्न आहे. असीम सरोदे यांनी आजवर कोर्टामध्ये जी जी केस लढलेली आहे त्या त्यामध्ये त्यांना पराभवच पत्करावा लागलाय आणि कोर्टामध्ये हे तोंडावर नेहमीच आपटतात. तर उद्धव ठाकरे आणि असीम सरोदे यांचं म्हणणं असं आहे की narendra modi यांनी काश्मीरमधून 370 कलम हटवलेलंच नाहीये, तर त्यांनी एक वेगळीच काहीतरी सोय केलेली आहे 370 ब असं कलम करून. म्हणजेच काय की हे पटवताना उद्धव ठाकरे यांनी एक उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलं की समजा एक बल्ब आहे, म्हणजे एक लाईट आहे आणि त्या बल्बचं एक बटन आहे, म्हणजे बटन दाबलं की बल्ब चालू होतो म्हणजे वीज येते आणि बटन बंद केलं की बल्ब बंद होतो म्हणजे वीज जाते. म्हणजे narendra मोदींनी काय केलेलं आहे की बटन बंद केलेलं आहे. अहो पण बल्ब तिथल्या तिथेच आहे ना, त्याच जागेवर आहे ना. अहो पण आमचं म्हणणं तर तेच होतं ना, ते बटन बंद व्हायलाच पाहिजे होतं. आता उद्धव ठाकरे यांचा खरा जळफळाट बाहेर आला. ज्या दिवशी 370 कलम काश्मीरमधून हटवलं गेलं त्यानंतर तिथे विकास कामांना सुरुवात झाली आणि तिकडे खोदकाम करत असताना भारतीय प्रशासनाला असं जाणवलं की काश्मीरमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर लिथियमचा साठा आहे. हा लिथियमचा साठा जर आपण वापरला तर आपण आपल्या देशामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या बॅटरींच्या उत्पादनामध्ये मोठी क्रांती घडवू शकतो. उद्धव ठाकरेंना आता ही गोष्ट सुद्धा सहन होत नाहीये. त्याचं कारण असं आहे की ह्यामध्ये त्यांनी विनाकारण अडाणींना घुसडलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की हा लिथियमचा इतका मोठा साठा narendra modi अडाणींना देणार आहे. अहो इतका मोठा साठा जर मिळवायचा असेल ना तर त्याची कायदेशीर प्रक्रिया आहे, त्याची निविदा निघते, बोली लागते, लिलाव होतो आणि मग जो कोणी लिलावामध्ये सगळ्यात जास्त बोली लावेल त्याला हा साठा मिळतो. उद्धवराव, तुम्ही तर इतके कंटेनर कमवलेले आहेत ना, मग तुमच्या आदूबाळासाठी तुम्ही बोली लावा की. अहो तुम्ही घ्या लिथियमचा साठा, आम्ही पण मान्य करू ना की एक मराठी माणूस इतका मोठा व्यवसाय करतोय, मात्र तुम्हाला हे करायचंच नाहीये. तुम्हाला मराठी माणसाने काय व्यवसाय करावा ही तुमची इच्छा आहे तर शिववडा, शिवथाळी हे असले प्रकार तुम्ही मराठी माणसांसाठी करता. तेव्हा तुम्ही कृपया लिथियमवर तर अजिबातच बोलू नका. जेव्हा केव्हा मोठ्या बोलीचा लिलाव होतो तेव्हा उद्धव ठाकरे कधीही कुठल्याही मराठी व्यावसायिकाला पाठिंबा देत नाहीत बोली लावण्यासाठी, आणि नंतर मग आरडाओरड करत बसतात की बघा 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 गेलं सगळं अदानींच्या घशात, बघा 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 गेलं सगळं अंबानींच्या घशात. बरं, हे ज्यांच्या नावानं ओरड करतात ना त्यांच्याच लग्नामध्ये जाऊन फुक्का झोडून येतात, हे तर अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलंच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणादरम्यान मराठा आरक्षणाचा मुद्दा काढला आणि त्यांचं म्हणणं असं होतं की narendra modi यांनी टक्केवारी वाढवायला पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. अहो तुम्ही होतात ना 2.5 वर्ष मुख्यमंत्री, करायचं असताना वाढवायचं असताना महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा टक्का तुम्हाला कोणी अडवलेलं होतं? मित्रांनो, मराठा आरक्षण मुद्द्याचा फटका हा सगळ्याच पक्षांना बसणार आहे, हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा बसणारच आहे. कारण हे ज्यांच्या सोबत आहेत त्या शरद पवारांनी मराठा आरक्षणाबद्दल काहीही केलेलं नाही. बरं, उलट पक्षी sharad pawar तर असं बोलून गेलेले आहेत की कायदेशीररित्या मराठ्यांना आरक्षण देणं शक्यच नाहीये. अहो पण अजितदादा, DEVENDRA FADANVIS आणि eknath shinde यांनी 10% वाढीव आरक्षण देऊन हे सिद्ध करून दाखवलेलं आहे की हे आरक्षण देता येऊ शकतं आणि हे टिकवता सुद्धा येऊ शकतं. तेव्हा उद्धव ठाकरे उगाच लोकांना भरकटवण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या भाषणाच्या शेवटी उद्धव ठाकरे म्हणतात की मोदींना भाषण कसं करायचं याची शिकवणी लावा. खरं तर उद्धव ठाकरे यांनाच या शिकवणीची अत्यंत गरज आहे, कारण पातळी सोडून बोलण्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा हात सध्या तरी महाराष्ट्रामध्ये कोणीच धरू शकत नाही. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की नरेंद्र मोदींनंतर कोण पंतप्रधान बनणार हा चेहराच भाजपकडे नाहीये. भाजपकडे खूप चेहरे आहेत. मोदींनंतर कोण पंतप्रधान बनणार? योगी झाले तर तुम्हाला ते अजिबातच परवडणार नाही हो. त्यामुळे त्या विषयामध्ये तुम्ही अजिबातच पडू नका. शेवटी भाषण संपवताना उद्धव ठाकरे यांनी narendra modi यांना अनुलोम विलोम कपालभाती करा असा सल्ला दिला. खरं तर हे सर्व करण्याची अत्यंत गरज उद्धव ठाकरे यांनाच आहे. मित्रांनो, ज्या माणसावर सध्या मानसिक उपचार सुरू आहेत त्याने इतरांना अनुलोम विलोम किंवा कपालभाती करण्याचे सल्ले देणं तुम्हाला कितपत पटतं? उद्धव ठाकरे यांच्याकडे एक खूप मोठी संधी चालून आलेली होती असदुद्दीन ओवेसी आणि इम्तियाज जलील यांच्यावर हल्ला चढवण्याची, मात्र त्यांनी ती संधी गमावलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे आता हिरवे झालेले आहेत. हे 100% सत्य आहे मित्रांनो. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच एक छोटीशी विनंती मित्रांनो, उद्धव ठाकरेंसारख्यांमुळे मुस्लिम मतदान वाढतं, पण ते हिंदू उमेदवाराला न जाता मुस्लिम उमेदवारालाच जास्त होतं. तेव्हा तुम्हाला कळकळीची विनंती आहे, 13 तारखेला घराबाहेर नक्की पडा, मतदान करा. हिंदूंनो, रात्र वैऱ्याची आहे, तेव्हा जागे व्हा. तुम्ही सगळे सुज्ञ आहात. वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी विचारायचे, तुम्हाला खान हवा आहे की बाण हवा आहे? तेव्हा संभाजीनगरमध्ये धनुष्यबाण ही निशाणी आहे. भरभरून मतदान करा मित्रांनो, कारण ज्याप्रमाणे असदुद्दीन ओवेसी याने संभाजीनगरमध्ये येऊन गरळ ओकलेली आहे, त्यानुसार उद्धव ठाकरेंसारख्या नाकर्त्या आणि मुस्लिमांचं लांगुलचालन करणाऱ्या नेत्यांमुळे हिंदू समाजाचं प्रचंड नुकसान होत आहे. हे नुकसान होऊ देऊ नका. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना जपा. संभाजीनगरमध्ये आता बदल व्हायलाच हवा, तेव्हा घराबाहेर पडा, मतदान करा मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHA PRAPANCH मधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.